शहरात पावसाळ्यापूर्वी होणाऱ्या साफसफाईच्या कामाचा आढावा घेण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांनी विविध भागांची पाहणी केली यामध्ये नाल्यांची साफसफाई पावसाळी चेंबर आणि ड्रेनेज सिस्टमची तपासणी करण्यात आली आयुक्तांनी नाल्यांमध्ये कचरा टाकणाऱ्यांविरोधात दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले या पाहणी दरम्यान सध्या महा महापालिका या नाल्यांची आणि इतर भागांची साफसफाई करत आहे आयुक्तांनी केलेल्या पाहणीमुळे साफसफाईच्या कामाला गती मिळण्यास मदत होईल तसेच झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी महापालिका पुढाकार घेईल अशी अपेक्षा महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी व्यक्त केली यावेळी मदिना नगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते पहिल्यांदाच मी या भागात येतोय कसं असतो शहरामध्ये कुठलाही भाग हा कमी विकसित आणि जास्त विकसित झाला की मग विकासाचा तो अनुशेष भरून काढणं परत फराव होतो परंतु अल्पसंख्याक विभागाच्या मान्यतेनं आणि उपलब्ध एक कोटी नव्याण्णव लाखाच्या पाच रस्ते मदनगर आणि मस्जिद याच्या आसपास घेतलेल्या आहे त्याच्यामध्ये हा रस्ता प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आलो यामध्ये नागरिकांशी चर्चा करताना या ठिकाणच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये विशेषतः सांडपाण्याच्या सा बाबतीमध्ये काही समस्या आहेत आणि ती जेन समस्या आहेत तर त्याही फार मोठे समस्या या ठिकाणी लोक फेस करतात एक सपाटी एरिया असल्यामुळं या ठिकाणी पाणी जे बाहेर पडणं आवश्यक आहे ज्या गतीनं पाणी ते पाणी बाहेर पडत नाही त्याच्यामुळे ती मोठी समस्या आहे सर्वप्रथम आपण ह्या रस्त्याच्या समस्येला अगोदर आपण त्याच्या शेजारचा जो रस्ता आहे तोही आपण त्या काळामध्ये शासनाच्या वेगळ्या वेग नेतून तोही प्रस्तावित करतो त्याचबरोबर या ठिकाणच्या नालीची जी समस्या आहे ती नालीची ही आपण या पावसाळ्याच्या पूर्वी प्रस्ताव देऊ जेणेकरून पुढच्या पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती फेस करण्याची गरज पडणार नाही इथल्या नागरिकांचं एक अतिशय सकारात्मक हक्क आहे विकासाच्या बाबतीमध्ये त्यांच्या समस्या ह्या जेणून आहेत परंतु समस्या सांगताना त्यांनी त्याचे काही उपाय सांगितले स्वतःच्या जबाबदारी जी आहे त्याची त्यांना जाणीव आहे वृक्षारोपण असेल स्वच्छता असेल आणि सांडपाण्याची व्यवस्था असेल या बाबतीमध्ये महापालिका यांना सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे येत्या काळामध्ये ड्रेनेजच्या बाबतीमध्ये आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये भरीव कार्य या ठिकाणी करण्याचा एक संकल्प असा महापालिकेचा आहे राहुल धबाले जनशक्ती परभणी